नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील नयाळ बीट शिरू येथील अंगणवाडी सेविका वंती हिम्मत वळवी यांच्या धाडसाचे केले जात आहे. जिल्ह्यात जोरदार पावसामुळे येथे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. मात्र याही परिस्थितीत वंती हिम्मत वळवी यांनी पूर आलेला नाला झाडावर चढून पार कर अंगणवाडीच्या सेक्टर मीटिंगसाठी हजर राहिले आहेत. यांचा व्हिडिओ देखील समाज माध्यमावर व्हायरल होत आहे. त्यांच्या कामाप्रती असलेल्या निष्ठेची व धाडसाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. गेल्या काही दिवसापासून राज्याच्या अनेक भागामध्ये जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे सातपुडा पर्वतरांगेतून वाहणारे सर्वच ओढे, नाले, नद्या दुथडी भरून वाहत आहेत. तेथील ग्रामीण भागात पावसामुळे प्रवास करणे अत्यंत कठीण होऊन जाते. मात्र अशा परिस्थितीला तोंड देत अंगणवाडी सेविका वंती हिम्मत वळवी या कामावर हजर राहत. दर महिन्याला अंगणवाडी सेविकाची सेक्टर मीटिंग होत असते. यात संपूर्ण महिन्याभरातील कामाचा आढावा घेतला जातो. यात जन्म, मृत्यू, गरोदर माता, किती लसीकरण, आहार वाटप दिवस, कुपोषण माता, बालक वजन, उंची, किशोरवयीन मुली सर्व माहितीचा आढावा घेतला. त्यानुसार अंगणवाडीला सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. आल्लाड पल्लाड ओणव्या झालेल्या झाडावरून तोल सांभाळत पेलतीर गाठत मीटिंगला हजेरी लावली. अंगणवाडी सेविका वंती हिम्मत वळवी मानधनावर काम करतात, पण आपल्या कामाबद्दल असलेल्या प्रामाणिकपणामुळे आपल्या जीवनाची पर्वा न करता शासनाच्या कामाला जीव धोक्याला घालून नयामाळ ते इच्छा गव्हाण पायी चालत व इच्छा गव्हाण ते सोमावल सभेला भर पावसात प्रवास करत त्या पोहोचल्या. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.